नमस्कार. तर जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. इथं स्मिता कणसेंचे फ्लेक्स लागलेले आहे. काय परिस्थिती पाहायला मिळेल?
व्यवस्थित भेटणार, व्यवस्थित भेटणार.
स्मिता कणसे विजय होणार?
हा, वाटतंय मला.
असं वाटतंय.
वाटतंय म्हणण्यापेक्षा का 100% व्हावा असं माझं एक अंदाज आहे.
100% व्हावा असा अंदाज आहे.
हा.
हो, आपलं काय नाव?
आपलं अशोक गाते.
कुठलं गाव?
हे पेमदरास.
काय स्मिता कणसेंचे मोठमोठे होर्डिंग लागले.
100% निवडून येणार.
100% विजय होणार?
100% पण. कारण आम्हाला सगळे पोहोचवलेले नाही पाणी बिणी सगळे काही.
तर विजयाची खात्री.
आज कुठल्या सुखादुखात आहे ना सामील होतात ते.
सामील होणार.
100% होणार. हा.
हो, काय परिस्थिती इकडे?
परिस्थिती वाणी साहेब आता कसं सांगता येईल, मतदान शेवटी गुपित आहे ना.
कोणाला मतदान करते ना का सांगू?
हा हा.
काय कोणाचा कल आहे? स्मिता कणसेंचे मोठमोठे होल्डिंग लागले इकडे.
नाही नाही, लागू द्या. तर शेळके सर पण त्यांची पण जुनी कामं आहे ना आपल्या गावामध्ये.
शेळकेंची पण काम आहे.
हो, साळक्यांची पण काम आहे आणि पंकजदादांनी पण आता थोडे कामाचा दोरा लावलेला आहे इथं, परंतु शेळके सरांची पण काम आहे. मग थोडक्यात काहीतरी होईनच.
काहीतरी होईल.
हो, काहीतरी होईनच. आणि मग शक्यतो जो आमच्या पाण्याचा प्रश्न मिटवीन का त्याचाच विजय होईल.
आता मागे उन्हाळ्यात पाणी कोणी दिलं?
मग त्याने उन्हाळ्यात समजा ते तेव्हा तोटा होता ना वाणी साहेब, पंकज कणसेने दिले. पण आता सध्या एरीमध्ये पाणी असून सुद्धा आम्हाला पाण्यासाठी वन वन करावं लागते.
ग्रामपंचायत नाही काय करत?
नाही नाही, ग्रामपंचायतीला आता त्या दिवशी मी ग्रामसभेमध्ये विषय मांडला होता सर, तर विद्यमान सरपंच मला बोलतात का तुमच्या गुन्हा दाखल करीन आणि पोलीस स्टेशनवरून मला फोन आलेला का पाण्याची तक्रार केली, असं झालं तसं झालं. त्याच्यावरती मी अजून काही डिसिजन घेतलं नाही, पण मी डिसिजन कलेक्टर पाशी जाऊन डिसिजन घेणार आहे.
हो, नमस्कार. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. इथं स्नेहा कणसे यांचे मोठमोठे होर्डिंग लागलेच, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आम्हाला तुम्हाला सांगू, आम्हाला इथं काही माहिती नाही.
माहितीच नाही. गाव कुठले?
हेच गाव आहे.
आता स्मिता कणसे, स्नेहल शेळके असा दुरंगी सामना किंवा अजून दोन चार उमेदवार असतील, कोण कामाचं?
हा. कंस.
कणसे मॅडम. आजी नमस्कार. आजी नाही, आता जाऊ दे, आजींना सांगता नाही यायचं. तिकडं रेशनिंगचं दुकान आहे, लोक रेशनिंग घ्यायला आलेले आहे, तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार. कुठलं गाव? टेमदरा. तर जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. स्मिता कणसे यांचे मोठमोठे फ्लेक्स लागलेत. झेडपीला कोण विजय होईल?
काय सांगू?
सांगता येणार नाही. बाबा, काय परिस्थिती?
काय नाही.
कोण होईल विजयी? विजयी स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
नाही सांगताय.
सांगता नाही. ताई, तुम्ही कुठले? टेमदरा. काय जिल्हा परिषदेला काय परिस्थिती आहे?
सांगता नाही येणार.
सांगता नाही येणार. उन्हाळ्यात प्यायला पाणी व्यवस्था कोणी केली?
नाही, त्याचा त्यांना फायदा होईल का?
व्हायलाच पाहिजे.
काय म्हणाले?
व्हायलाच पाहिजे.
कणसेंनी पाणी पुरवठा केला, फायदा व्हायला पाहिजे.
हा, लय वेळा, लय वेळा व्हायला पाहिजे.
पाणी
पाणी पाणी
उन्हाळ्यात
कणसे साहेबांचं होतं ना, पंकज दादा त्याचं होतं.
त्याचं मिळते पाणी.
अहो, किती वेळा म्हणजे असं अडचणीला असं हे केलेलं आहे त्यांनी, त्यांचं काम व्हायलाही पाहिजे.
त्यांनी पाणी दिले आम्हाला.
हा, आज दुष्काळामध्ये पाणी येते.
ते नेमकी काय होते हे काय सांग, त्यांनी आमची काम आहे त्यांची.
नाही, पाण्याचं आहे ना पंकज,
कोणी कामं केली?
त्यांचे.
पाण्याचं काम त्याने वाणे साहेब तुम्हाला मगाशी पण सांगितले, चांगल्या पद्धतीने केले. आता आम्हाला पाणी नाही.
भाऊ, तुम्ही कुठले? काय परिस्थिती राहील?
नाही, माझ्या तर अंदाज आहे बा कणसे बाय यावा म्हणून.
तुमचे भैया.
हा.
आता काय तुमचा कल?
आमचं काय म्हणणे?
काय, कोण विजय होईल?
आता काय सांगता येते हो?
अंदाज?
अंदाज नाही सांगता येत.
स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
नाही सांगता येत आम्हाला.
सांगता येणार नाही. आपल्यासोबत जर दुसरे दादा आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार. काय परिस्थिती पाहायला मिळेल झेडपीला?
कोण राहिले कोण आपले?
स्मिता कणसे, स्नेहल शेळके यांच्या नावाची चर्चा आहे. स्मिता कणसेंचे फ्लेक्स लागले.
कणसे.
अच्छा, कणसे. इकडे टेमदराला कणसेंचा जोर दिसतोय. तर बघूया लोक काय काय म्हणतात ते. आणि आपण जरा दुकानदारांशी विचारूया. भाऊ नमस्कार. भाऊ नमस्कार. कुठलं गाव? टेमदरा. जिल्हा परिषदेला कोणाची हवा? काय?
पंकज कणसे आणि शेळके बाई यांच्यात कोणते हवा तुम्हाला वाटतं?
कोणाशी?
सांगितलं त्यांना.
तुमचं तुम्हाला काय वाटतंय सर? तुम्हाला काय वाटतंय?
माझं गाव बाहेरचं करतो.
कुठलं गाव आहे तुमचं? मतदान कुठे आहे? अच्छा, हिंगोली आहे. जाऊ दे, हरकत नाही. धन्यवाद. दुकानदार साहेब नमस्कार. शुभ सकाळ. झेडपीची निवडणूक पुण्यात आहे. स्मिता कणसेंच्या इकडे मोठमोठे होल्डिंग लागलेले दिसतात. काय परिस्थिती पाहायला मिळेल?
अजून काही वातावरण तसं वाटत नाही.
अच्छा.
पण आहे अजून चाललंय. कणसे कणसे मॅडम आहे आणि आपले शेळके मॅडम आहे का सर हे नाही माहित, पण आहे ते पण.
नाही, ते स्मिता कणसे आणि स्नेहल शेळके असं दुरंगी सामना होईल.
हा, दोन्ही मॅडम आहे, पण अजून काही त्यांचं अजून हे हवा अजून काही म्हणजे वातावरण काही अजून समजलं नाही. पण आहे अजून दोन्ही पण चालले अजून.
समजलं नाही. इकडे उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय काय?
पाणी पेणे आहे, व्यवस्थित आहे.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात टँकर वगैरे काही सुरू कोणी केलं?
आता मला काय मला बोर स्वतःच इकडे आपल्या पहिला कैशा साहेबांचा होता.
त्यांच्या साहेबांचं टँकर उन्हाळ्यात फ्री होतं, त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता, पाणी देत होते आपल्या भरपूर, तसं काही नाही त्यांच्या साहेब.
आता त्यांनी इकडे उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवलं, त्याचा निवडणुकीत त्यांना काय फायदा होईल?
100%, 100% होणार. कारण माणूस काय म्हणतो, आज उन्हाळ्यात आम्हाला पाणी दिलं ते महत्वाचं आहे ना.
फायदा गावच्या अडीअडचणी सोडवल्या, वेळेला धावून आले.
वेळेला हा त्यांनी समक्ष त्या वेळेला पाणी सोडवले त्यांनी, 100% फायदा होणार आहे.
टेमदारा परिसरामध्ये स्मिता कणसे यांच्या नावाची चर्चा होते. पंकज कणसे यांनी उन्हाळ्यामध्ये या परिसरामध्ये पाणी पुरवल्यामुळे पंकज कणसे यांना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये फायदा होईल. अर्थात निवडणुकीची रंगत अजून सुरू व्हायला अवकाश आहे, परंतु जी व्यक्ती सुखदुःखामध्ये सहभागी होते, अडी अडचणीला मदत करते, त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार असा ठाम विश्वास टेमदाऱ्याचे काही नागरिक मत मांडतात, व्यक्त होतात, आपली भावना बोलून दाखवतात. जिल्हा परिषद निवडणूक प्रत्यक्षात जाहीर व्हायला जरी अवकाश असला तरी बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. ज्यांनी काम केले त्याच्याबद्दल लोक कौतुक करतात. टेमदारा परिसरामध्ये म्हणजे या पूर्व पट्ट्यामध्ये आणि टेमदारा, वरुंडी, नळवणी या भागामध्ये पंकज कणसे यांच्या नावाचा दबदबा आहे. स्मिता कणसे यांना या निवडणुकीमध्ये निश्चित मतदारांचा पाठिंबा राहील. मतदारांचा कल त्यांच्या बाजूने दिसतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Temdara.